वळूयात पुढच्या बातमीकडे. बेस्ट कामगार सेनेचं पालिका आयुक्तांविरोधात आंदोलन सुरू आहे. बेस्टच्या आंदोलनाला ठाकरेंचा पाठिंबा आहे. बेस्ट बसच्या समर्थनार्थ ठाकरे गटाने जाहीर निषेध आंदोलन केलेलं आहे. खासदार अरविंद सावंत आणि सुहास सावंत यांच्या नेतृत्वामध्ये काळ्या फिती लावून निषेध व्यक्त केला जाणार आहे. महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांच्या वक्तव्याचा निषेध केला जाणार आहे. बेस्ट कामगार सेनेतर्फे कर्मचाऱ्यांना वडाळा आगार इथे सकाळी 11 वाजता मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोयल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, बेस्ट कामगार सेनेचं पालिका आयुक्तांविरोधात आंदोलन होणार आहे, काय अधिकची माहिती?
नक्कीच जान्हवी, ज्या प्रकारे कुर्ल्यामध्ये जो बसचा अपघात झाला होता त्यामध्ये निष्पाप जे ते बळी गेले होते, त्यानंतर बेस्ट कामगार सेनेतर्फे ठाकरे गटातर्फे जे आयुक्त भूषण गगराणी यांना काही मागण्या निवेदनं दिली होती. त्यामध्ये जे कंत्राटी भरती आहे ती बंद करावी, बसच्या ज्या स्वतःच्या बस आहेत त्या खरेदी कराव्या, त्या मागण्यासंदर्भात त्यांनी भूषण गगराणी यांची भेट घेतली होती. मात्र भूषण गगराणी यांनी त्यांना नकार दिला की ती बेस्ट माझी जबाबदारी नाही म्हणून, आणि याच वक्तव्याचा निषेध म्हणून ठाकरे गटाकडून आज वडाळा आगार येथे जाहीर निषेध आंदोलन करण्यात येणार आहे. बेस्टचे सुहास सामंत आणि खासदार अरविंद सावंत हे यांच्या नेतृत्वात हा जे आंदोलन होणार आहे. सर्वत्र पाहायला गेलं तर आपण आज कर्मचारी आहेत ते बेस्टचे काळ्या फिती लावून तिथे आंदोलन करणार आहेत.
जी महेंद्र, मात्र आपण पाहतोय की कुर्ला बस अपघात झाल्यानंतर असे कितीतरी अपघात झालेले आहेत एकामागोमाग एक बेस्टच्या बसेसचे, आणि याच्यावरती ठोस काही कारवाई करण्यात येते आहे का?
जान्हवी.
आणि असं ही कारवाई होत असतानाच एकीकडे दुसरीकडे आपण पाहतोय की पालिका आयुक्त ह्या सगळ्याची जबाबदारी नाकारताना दिसत आहेत. यापुढे शासनाने यावर काही पावलं उचललेली आहेत का? ठाकरे गटाकडून केवळ निषेध आंदोलन केलं जात आहे.
नक्कीच बेस्ट ही पूर्णपणे जे ती महानगरपालिकेने बघावी, या संदर्भात ठाकरे गटाकडून येते त्यांना निवेदन देण्यात गेलं होतं, पण मात्र भूषण गगराणी याला नकार दिलाय. मात्र यात कुठे राजकारण आहे का हेही पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु ज्या पद्धतीने बेस्टचे अपघात झाले, ज्या दिवशी कुर्ल्याचा अपघात झाला 2 दिवसानंतर CST येथे एका बसने जे आहे ते वृद्धाला चिरडलं होतं, त्यामुळे ह्या बसच्या ज्या प्रशासनावरती प्रशासकीय जो शासकीय महाराष्ट्र शासनाचाही वरदहस्त असला पाहिजे किंवा त्यांच्या हाताखाली नेतृत्वाखाली हे सगळं सरकार असलं पाहिजे, मात्र हे कुठे होताना दिसून येत नाहीये. मात्र ज्या पद्धतीने महानगरपालिका यांनी ही पूर्णपणे जबाबदारी ढकलली आहे, त्यामुळे बेस्ट प्रशासन आता या संदर्भात काय भूमिका घेणार आहे किंवा बेस्टचे कर्मचारी आहेत हे या निषेध आंदोलनामध्ये जे ते सामील होऊन काय पुढची आपली भूमिका असणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच धन्यवाद महेंद्र, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.